भगवान महावीर स्वामी यांच्या जयंतीनिमित्त गोरगरिबांना सकल जैन समाज बार्शी यांच्या वतीने करण्यात आले प्रसादाचे वाटप. आज सर्व जगाला अहिंसेची शिकवण देणारे, सत्याचा मार्ग दाखविणारे भगवान महावीर स्वामी यांच्या जयंतीनिमित्त बार्शी येथे सकल जैन बांधवांच्या वतीने गोरगरिबांना प्रसाद वाटप करण्यात आला. जैन समाजाचे अहिंसेचे प्रतीक मानले जाणारे, सर्व जगाला जिओ और जीने दो असा संदेश देणारे भगवान महावीर स्वामी यांनी सत्याचा मार्ग दाखविला आहे. हिंसेपासून दूर राहण्यास शिकविले. भारतात नव्हे तर संपूर्ण जगामध्ये ही जयंती मोठ्या उत्साहात सर्व पंथाचे लोक एकत्र येऊन साजरे करतात. तसेच बार्शीमध्ये दिगंबर, श्वेतांबर व स्थानकवासी जैन समाज मिळून जयंती व उपक्रम दरवर्षी राबवित आहे. सकल जैन समाजाच्या वतीने तसेच या जयंतीमध्ये मोठ्या संख्येने श्रावक, श्राविका, बालगोपाल तसेच बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत, माजी आमदार दिलीप चोपाळ, भाऊसाहेब आंधळकर, तांबोली पोलीस जाणीव सेवा संघ बार्शी टीम असा अनेकांनी सहभाग या कार्यक्रमात नोंदविला आहे व जयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे. प्रतिनिधी समेत तरटेसह शोध सत्य बातमीपत्र, बार्शी.